नमस्कार मित्रांनो, वक्फ बोर्ड म्हणजे काय? वक्फची संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मादाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणांसाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक किंवा धर्मादाय हेतूंसाठी वापर केला जात असल्यास ती वक्फ मानली जाऊ शकते. या मालमत्तेचा वापर साधारणतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारागृहे चालवण्यासाठी केला जातो. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायदा वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळते. वक्फसाठी दिलेल्या जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वक्फ बोर्ड तयार करण्यात आले आहेत. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली. सध्या एक केंद्रीय आणि बत्तीस राज्य वक्फ बोर्ड आहेत. वक्फ कायदा कधी तयार झाला आता आपण बघूया. वक्फचे नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे तेवीसमध्ये लागू झाला. त्याचे नाव मुसलमान वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस होता. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे चोपन्नमध्ये स्वातंत्र्य वक्फ कायदा. वक्फ बोर्डाकडे दोन हजार नऊपर्यंत चार लाख एकर जमीन होती, जी काही वर्षात दुप्पट झाली. दोन हजार तेवीसमध्ये अल्पसंख्याक मंत्रालयाने लोकसभेत सांगितले होते की डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत वक्फ बोर्डाकडे एकूण आठ लाख पासष्ट हजारहून अधिक मालमत्ता असून नऊ पॉईंट चार लाख एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे.